एकूणच हा अर्थसंकल्प म्हणजे अर्थ नसलेला संकल्प आहे. अर्थ दोन्ही अर्थाने, एक तर तिजोरीमध्ये पैसा नाहीये आणि यांच्या संकल्पाला पण काही अर्थ नाहीये. आचार्य अत्रे असते तर त्यांनी असं म्हटलं असतं की गेल्या 10,000 वर्षात एवढा बोगस अर्थसंकल्प मी पाहिला नाही. या सरकारने निवडणूक लढवताना ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या घोषणा, त्याची जाहिरात मी घेऊन आलेलो आहे आणि हीच जाहिरात, या जाहिरातींपायी त्यावेळेला हजारो कोटी किंवा हजारो काय लाखो रुपयांची उधळण केली गेली. आणि खाली एक वाक्य आहे, हे वाक्य आता बदलायला पाहिजे. त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं, केलंय काम भारी. आता ह्या जर का जाहिरातीकडे आपण बघितलं तर आता ते वाक्य म्हणजे मारल्या थापा भारी आणि महाराष्ट्र केला कर्जबाजारी, अशी आत्ताची महाराष्ट्राची परिस्थिती आहे.
उद्धव ठाकरेंना टीका करण्याचंच काम फक्त शिल्लक आहे आता आणि ते भविष्यामध्ये सत्तेत कधीच येणार नाही. त्यांना आता त्यांनी जे केलं आहे त्या कर्माची फळं त्यांना भोगायला लागतील आणि टीका करणं हे एक कलमी कार्यक्रमच त्यांच्याकडे असेल, दुसरा त्यांच्याकडे विषय कधीच नसेल, कुठला नसेल. फक्त उद्धव ठाकरेंनी एक गोष्ट सांगतील का, 2.5 वर्ष ते मुख्यमंत्री असताना त्यांनी विकास कामासाठी किती निधी दिला? उद्धव ठाकरे सांगू शकतील का? नाही सांगू शकणार. ज्या उद्धव ठाकरेंना ग्रामपंचायतचा अभ्यास नाही ते budget काय सांगू शकतात हो? आता त्यांना माहिती नाही शिवसेनेला एवढे पैसे मिळाले, भाजपला एवढे मिळाले, राष्ट्रवादीला एवढे मिळाले, असं नसतं. budget हा संबंध शेवटच्या महाराष्ट्रातल्या शेवटच्या माणसासाठी असतं आणि जी जी खाती जी असतात, आता उदाहरण तर घ्यायचं तर बांधकाम खातं मोठं असतं, त्याला 288 आमदारांना पैसे द्यायला लागतात, त्याला मोठं budget द्यायला लागेल. ग्रामविकास खातं हे 288 आमदारांना निधी द्यायला लागतो, अर्थात ते budget जास्त असेल तर ते पक्षाचं नसतं, त्या खात्याच्या माध्यमातून किती विकास केला जातो. आता समाज कल्याण खातं निधी अधिक द्यायला लागतो. तर उद्धव ठाकरेंना याचा काही अभ्यास नाही आणि म्हणून फक्त तोंडाची वाफ घालवायची, बडबड करायची, टीका करायची, याच्या पलीकडे सध्या त्यांना धंदा कुठलाच नाही. आणि परमेश्वराला मी प्रार्थना करतो अशाच पद्धतीने त्यांचा धंदा चालू चालू देत, टीका करण्यासाठी कायमचं त्यांना असंच बसू देत. भविष्यामध्ये उद्धव ठाकरे सत्तेमध्ये येण्याचं स्वप्न कधीच बघू शकत नाही, हे वास्तव आहे. धन्यवाद.